मुखात्मका पादो विभीषणाश्रितः पातु रामोऽखिलं वपुः. एतां राम भवेत्. लौम्य चारिण छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते. या कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या आहेत. आता मी अद्रक लसूण पेस्ट करते. ही लसूण आहे 100 ग्रॅम, हे 50 ग्रॅम आलं घेतलं आहे. मुगाच्या डाळीची आमटी केली आहे. लसणीचा तडका दिला आहे, लसूण ठेचून. तेलामध्ये मोहरी, थोडंसं हिंग, हळद, लसूण ठेचलेली आणि थोडंसं लाल तिखट असं सगळं घातलं आहे. आणि मुगाची डाळ, लसूण छान फ्राय झाल्यावरती आणि मग नंतर मुगाची डाळ घातली शिजलेली आणि मग त्याच्यात मीठ आणि आमसूल आणि पाणी असं घालून ही आमटी छान उकळवून घेतली. आता ही झालेली आहे रात्रीच्या जेवणासाठी. खूप मस्त लागते, माझी फेवरेट आहे ही आमटी, मला खूप आवडते अशा पद्धतीने. आता ह्याच्यात मी अद्रक लसूण पेस्ट करते. त्याच्यात कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या टाकल्या आहेत, ज्या आपण टाकून देतो तर टाकून नाही द्यायच्या, त्याचा वास छान लागतो. आणि थोडं खडे मीठ टाकलं आहे, म्हणजे कोथिंबिरी अद्रक लसूण पेस्ट खडे मीठ टाकलेलं असलं की, खडे मीठ तुमच्याकडे नसेल तर साधं मीठ टाकायचं. त्याच्यामुळे तुमची ही पेस्ट जी आहे ती महिनाभर पण फ्रीजमध्ये छान राहते मिठामुळे. हे बघा, ही अद्रक लसूण पेस्ट झाली आहे. ही काचेच्या बरणीत ठेवली आहे. काचेच्या बरणीत ठेवली की ही मीठ घातलेलं असल्यामुळे महिनाभर फ्रीजमध्ये अगदी 2-3 महिने पण छान टिकते. फक्त एकच आहे की काचेच्या बरणीत ठेवायची आणि मीठ घातलेलं असलं पाहिजे अद्रक लसूण पेस्ट करताना, म्हणजे मग ती 2-3 महिने फ्रीजमध्ये आरामात छान टिकते. आता ही मी 10 दिवसासाठी म्हणून करून ठेवली आहे. दुपारी मी जिरं भाजलं होतं ना, धने जिरे, तर ते थंड झाल्यानंतर मी ही जिऱ्याची बारीक पावडर करून घेतली आहे आणि ही धन्याची बारीक पावडर करून घेतली आहे. हे बघा, या जेवायला मुगाच्या डाळीची आमटी आणि भात. जेवते मी आता आणि मग औषधं घेते आणि झोपते. बस आता आज एवढाच जेवणार आहे भात. काय झालं, संध्याकाळी आज 6:30 वाजता ना सकाळचे थोडेसे पोहे उरलेले होते, ते खाल्ले होते संपवायला. थोडं लिंबू सरबत केलं होतं माझ्यासाठी, शुगर फ्री लिंबू पाणीसारखं. त्यामुळे माझी भूक गेली होती. तेव्हा भूक लागली होती आणि मग पोहे शिल्लक होते म्हणून मग मी पोहेच खाल्ले तेव्हा. आणि मग आता भाकरी भाजी शिल्लक आहे दुपारची, एक भाकरी पोळ्या मेथीची भाजी शिल्लक आहे. पण मला काय आता एवढी भूक नाही आहे ते पोहे खाल्लेले असल्यामुळे. आता वाजलेत रात्रीचे 10:30, पण आता ही एवढीच भूक आहे. पण आता थोडासा आमटी भात जेवते, औषधं घेते आणि झोपते. तुम्ही जेवलात का सगळेजणं? मी पण जेवते आणि आता औषधं घेऊन झोपते. चला, व्हिडिओ इथेच संपवते आजचा. शुभरात्री सगळ्यांना. ही चवळीची भाजी आत्ता मी रात्री धुवून छान अशी 5-6 वेळा धुतलेली आहे आणि आता ही चाळणीवरती निथळत ठेवली आहे, म्हणजे सकाळपर्यंत त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आणि सकाळी भाजी धुवत बसायला वेळ पण नको जायला, म्हणून मी अशी रात्री धुवून ठेवली आहे. आणि हे कांदे काढून ठेवले आहेत सकाळी भाजीत घालायला आणि सकाळी जो नाश्ता करीन त्याच्यात घालायला, असे दोन्हीसाठी म्हणून कांदे काढून ठेवले. आणि ह्या मिरच्या काढून ठेवल्या आहेत सकाळी भाजीत आणि नाश्त्यात घालायला. अशी मी रात्री ही तयारी करून ठेवली आहे भाजीची आणि नाश्त्याची. हे सकाळच्या चहासाठी म्हणून मी आलं किसलेलं आणि पाणी असं पाण्याची चहाची तयारी करून ठेवली आहे. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या फक्त गॅस चालू करायचा चहा करण्यासाठी. आणि आता हे सगळं मी भाजीचं पण झाकून ठेवते. रात्री कसं मला उशिरापर्यंत मी जागी असते, मला झोप येत नाही, झोपेचा पण मला प्रॉब्लेम आहे. आणि मग कधी कधी रात्री 2-2 3-3 अगदी 4:30पर्यंत पण झोप येत नाही, म्हणून मग अशी रात्री सुकी तयारी करून ठेवते. समजा कधी 2 वाजता झोप लागली तर 2 ते 5 तरी झोप मिळेल.
आणि मग सकाळी कधी कधी समजा उशिरा रात्री झोप लागली तर कधी कधी उशिरा जाग आली तर घाईघाई नको व्हायला, म्हणून मी ही अशी सुकी तयारी करून ठेवते. काढून ठेवलं आहे मिरची, कांदा. आज आज भाजी चिरायला मला आज ताकद नव्हती, नाही तर मी भाजी पण चिरून ठेवते रात्रीच, अशी टोपल्यात ठेवून देते. भाजी चिरते आणि टोपल्यात अशीच ठेवते. आणि कांदे चिरून टप्परच्या डब्यात फ्रीजमध्ये ठेवते, ताकद असेल मला रात्री तर. कारण अशी काय मी रात्रीची जागीच असते, झोप मला अशी लागतच नाही गाढ, जागीच असते मी जवळजवळ. मला जवळजवळ फक्त तासभर 2 तासच रात्रीची गाढ झोप लागत असेल, नाही तर मी जागीच असते. मग रात्री मी आज मला काही ताकद नव्हती. दुपारी म्हणण्यापेक्षा संध्याकाळपासून डोकं दुखतं आहे माझं खूप. तरी पण मी केली संध्याकाळची उठल्यानंतर कामं, आराम करून झाल्यानंतर. पण आज मला काही ताकद नव्हती तरी पण, म्हणून मग मी आता काही भाजी चिरून नाही ठेवली, फक्त धुवून ठेवली आहे. कांदे पण काही चिरून नाही ठेवलेत आणि मिरच्या पण काय चिरून नाही ठेवल्यात. मिरच्या पण मी रात्री चिरून टप्परच्या डब्यात फ्रीजमध्ये ठेवून देते सकाळसाठी, दुसऱ्या दिवशी लागायला. पण आज काय मला ताकदच नव्हती. संध्याकाळचीच कामं केली आपली रोजची जी असतात ती, जेवण बनवणं, आमटी भात, काय अद्रक लसूण पेस्ट करायची होती ती केली, देवापुढे दिवा लावला, काय जी काय असतात संध्याकाळची बारीक सारीक कामं किती असतात, काही प्रत्येक गोष्टी तर काय मी असं सांगू नाही शकत. मग ती केली आणि मग नंतर त्रास व्हायला लागला मला. मला कसं डॉक्टरनी सांगितले त्याप्रमाणे मी थांबून थांबूनच कामं करते. त्रास व्हायला लागला मला, भूक लागली होती रात्री जेवायला 9 वाजता, पण मला त्रास व्हायला लागला म्हणून मग मी जरा आडवी पडले परत. आणि मग नंतर जरा जरा बरं वाटायला लागलं ती मग 10:30 वाजता जेवायला उठले. खरं तेव्हा झोपच येत होती मला, तरी पण मी उठले का तर भूक लागली होती आणि औषधं पण रात्रीची घ्यायची होती. आणि मग सकाळी उठल्या उठल्या भूक लागली की मग ॲसिडिटीचा त्रास होईल, रात्री जेवले नाही म्हणून. म्हणून मग थोडासा आमटी भात जेवले. ही सकाळची तयारी करून ठेवली. माझा सगळा ओटा पुसून झालेला आहे छान रात्रीचा. कणिक पण सकाळसाठी लागणारी काढून ठेवली आहे. सकाळी झोपेतनं उठून मग काढत बसायला नको आहे सगळं, असं सुकी तयारी करून ठेवली. रात्री मी काही कणिक भिजवून ठेवत नाही आणि मी भिजवलेली कणिक फ्रीजमध्ये पण ठेवत नाही, कारण मला त्याच्या मागचं शास्त्र कळलं आहे की आपण फ्रीजमध्ये कधीच कणिक भिजवलेली ठेवायची नाही. का तर तो एक आपण पिंड तयार केलेला, आपण दुसऱ्या दिवशी तो पिंड केलेला असतो असं म्हणे मला त्यातलं शास्त्र कळलं. आणि मग तो पिंड आपण केलेला त्याची आपण पोळी करून खातो, त्याच्याने आपल्याला आजाराला आमंत्रण मिळतं, आपणच स्वतः करतो, असं त्याच्या मागचं शास्त्र मला कळलं. आणि निगेटिव्ह एनर्जी जी रात्रीची ॲक्टिव्ह जास्त होते ती जर आपल्या फ्रीजमध्ये कणिक भिजवून ठेवलेली असेल ती त्याच्यात येऊन खाऊन जाते.
आणि मग जी काही शिल्लक असेल ती कणिक आपण वापरणार, निगेटिव्ह एनर्जीने वापरलेली, त्याच्यामुळे आपल्याला आजार पण येणार. म्हणून मी रात्री काय भिजवून ठेवत नाही कणिक, सकाळी लवकर उठायचं असलं तरी अशी सुकी तयारी करून ठेवते. कणिक काढून ठेवली ही पोळ्या लाटायला, तेलाचा डबा पण काढून ठेवला आहे कणकेला लावायला. अशी रात्री तयारी करून ठेवते आणि मग सकाळी लवकर झोपेतनं उठून एकटीला भीती वाटते लवकर पहाटे एकटीला उठायला, म्हणून रात्री जागी असेल तर रात्रीत मी बरीचशी तयारी करून ठेवते सकाळी. मग अगदी आयत्या वेळी उठलं सकाळी 5 वाजता तरी पटापट सगळं आटपतं. आणि चुकून समजा झोप लागली जास्त, 5 ते 5:30 वाजून गेले तरी घाई होत नाही. ओजससाठी रात्री मी बदाम भिजत टाकलेले आहेत. तेजसला काय बदाम आवडत नाहीत, जबरदस्ती खायला दिले तरी तो खात नाही, म्हणून मी रात्री बदाम भिजत घातलेले आहेत. आणि हे त्याला ते सकाळी सोलणार मी आणि ह्या डब्यात भरून देणार सोललेला बदाम. आणि ह्याच्यात मी मनुका, गुरुशिखर गिरनारचं आणलेलं फुटाणे आणि थोडं पिस्ता असं भरून ठेवलं आहे. बदाम, मनुका, पिस्ता असं सकाळी त्याला देणार. आणि हे तेजससाठी काढून ठेवलं आहे. फुटाणे, गिरनारचा प्रसाद, मनुका आणि पिस्ता हे तेजससाठी काढून ठेवलं आहे. ही सकाळची ही पण तयारी करून ठेवली. मला तर काय ड्रायफ्रूट पण खायचे नाही सांगितलेत. तेजसला तर बदाम आवडतच नाही, मिस्टर तर काय खातच नाहीत, काजू एक सोडलं तर बदाम वगैरे, म्हणून ही पण सकाळची तयारी करून ठेवली आहे. असा अखंड दिवा माझ्याकडे तिळाच्या तेलाचा नेहमी चालू असतो. मला आवडतं असं तिळाच्या तेलाचा अखंड दिवा 24 तास चालू ठेवायला. हे बघा, या खिडकीतनं आमचे मॅडम सोना पळून गेलेले आहेत, तरी आता दिवसभर बाहेर होती. तरी बघा इथनं ती खिडकीतनं अशी पळून जाते. तिने तिच्यासाठी फाडून ठेवलं आहे आणि ते फाडलेलं आहे म्हणून हे असं मी हे लावलेलं आहे फाडलेल्या ठिकाणी, तरी पण तिने तिला यायला जायला फाडून ठेवलंच आहे. आणि हे मी जे नेट लावलेलं आहे ना, हे नेट आहे ना कापडी नेट नाही आहे, मांजरांसाठी म्हणून लावलेलं आहे, डास येऊ नये म्हणून घरात. पण हे जे नेट आहे हे कसलं आहे माहिती आहे का, हे नेट उंदीर पण नाही चावू शकत त्याला आत यायला. पण तरी पण मांजरामध्ये एवढी ताकद की मांजराने ते फाडलेलं आहे. म्हणून हे असे जे पॅचवर्क दिसत आहेत ना, हे आमच्या मांजराच्या कृपेमुळे आहेत.
तर गेलेले आहेत मॅडम पळून फिरायला, भटकायला. सोना, हाका मारते तरी येते का बघा. हे सोना, तुला यायचं असलं ना की हाका मारल्यावर बरोबर येईल. येते का बघा. आता मग अशी खिडकी तर उघडी ठेवते थोडी, म्हणजे रात्री तिला यायचं असेल तेव्हा येईल खिडकीतनं. आता रात्रीचे 11:15 वाजलेले आहेत जवळजवळ. आता मी आडवी पडते, लागेल तेव्हा लागेल झोप. चला, शुभरात्री, good night, sweet dream, take care.